Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाणी न घालता अंगच्या पाण्यात शिजलेलं झणझणीत असं झम झणझणीत चमचमीत असं सुक्कं चिकन कसं करायचं ते पाहणार आहे. हे एकदम मस्त आणि कमी साहित्यात एकदम चविष्ट असं हे चिकन बनतं. कमी वेळात कमी साहित्यात एकदम छान असं हे चिकन आपण बनवलेलं आहे. सुक्कं चिकन एकदम मस्त आणि एकदम पाणी न घालता अंगच्या पाण्यात शिजलेलं आहे. आणि तुम्ही तुम्हाला बघूनच कळत असेल की ते मस्त असं झालेलं आहे, एकदम छान असं झालेलं आहे बघा. एकदम झटपट असं होतं आणि एकदम चविष्ट अशी बनतं बघा. तर तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सुक्कं चिकन बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे इथे दीड किलो मी चिकन घेतलेलं आहे बघा. चिकन मी स्वच्छ धु दोन ते तीन वेळा स्वच्छ धुतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. त्यामुळे मी या चमच्याने दोन चमचे हळद घातलेले आहे आणि मीठ घाल घालून घेणार आहे. आता आता हा चमचा छोटा आहे त्यामुळे तीन चमचे मी मीठ घालते. तुमच्या चवीनुसार मीठ घाला आणि हळद आणि मीठ आपल्याला छान असं याला लावून घ्यायचं आहे. आणि हळद आणि मीठ लावल्यानंतर आपल्याला याला दहा मिनटं मुरत ठेवायचं आहे. इथे मी हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. दहा मिनटं याला असंच ठेवून देणार आहे मुरण्यासाठी. इथे बघा दहा मिनटं झालेले आहेत, दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण याला शिजण्यासाठी टाकणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन मोठे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. कांदा आपल्याला लालसर कलरवर छान असा परतून घ्यायचा आहे. इथे बघा दोन कांदे घातलेले आहेत. कांदा छान असा मी परतून घेतलेला आहे एकदम असा लालसर कलरवर. आता त्यामध्ये जे मुरत ठेवलं होतं चिकन आपण हळद आणि मीठ लावून ते घालून घ्यायचं आहे. आणि चिकन आपण त्यानंतर घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे तीन ते चार मिनटं, म्हणजे याला छान असं पाणी सुटतं. इथे बघा गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. हाय फ्लेमवर हे छान असं तीन ते चार मिनटं या पद्धतीने परतून घेते. इथे बघा तीन ते चार मिनटं छान असं मी परतून घेतलेलं आहे. याला छान असं पाणी सुटले बघा. असं पाणी सुटलं की चव छान लागते बघा चिकनला. तुम्ही बघू शकताय पाणी सुटलेलं आहे. असं चव छान लागते बघा पाणी सुटलं की. बघा छान असं पाणी सुटलेलं आहे याला. आता याला मी झाकण लावून छान असं गॅसची फ्लेम बारीक करून मीडियम फ्लेमवर मी याला एक शिट्टी काढून घेणार आहे बघा. इथे चिकनचं प्रमाण जास्त आहे, दीड किलो चिकन आहे. तुमचं प्रमाण जर कमी असेल तर तुम्ही सात ते आठ मिनटं शिजवून घेऊ शकता. मी एक शिट्टी काढून घेते. चिकन शिजते तोवर आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे तीन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, पाऊण वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, दीड इंच आलं घेतलेलं आहे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन मी इथे टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम आणि दोन मोठे टो कांदे मी चिरून घेतलेले आहेत बघा असे पातळ, आणि कोथिंबीर घेतलेले आहे. आता आपण कांदे आणि टोमॅटो परतून घेणार आहे, भाजून घेणार आहे कांदा आणि टोमॅटो. त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो आपण परतून घेणार आहे. त्याआधी सुरुवातीला मी यामध्ये दोन मोठे कांदे मी असे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. कांदा आपल्याला छान असा लालसर कलरवर मी याला परतून घेते बघा. कांद्याला छान असं मी इथे बघा कांदा छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. थोडासा कांदा परतलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो घालते आणि टोमॅटो पण आपल्याला मऊ होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. त्यामुळे मी हे छान असं परतून घेते बघा. इथे बघा छान असं कांदा आणि टोमॅटो छान असं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण जे आलं घेतलेलं आहे आणि आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे आणि हे पण छान याबरोबर परतून घ्यायचं आहे. हे छान असं सगळं भाजून झालेलं आहे. मसाला मी थंड करून घेतलेला आहे आणि तीळ आणि जिरे पण मी भाजून घेतले होते सुरुवातीलाच. आता यामध्ये जे थंड झालेला मसाला आपण परतून घेतलेला आहे तो मसाला थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे पण तीळ आणि जिरे पण मी यामध्ये घालून घेते. खोबरं आणि कोथिंबीर पण आपण यामध्ये घालून घेणार आहे बघा. आणि लागेल तसं पाणी घालून छान असं हे वाटण बनवून घेणार आहे बघा. गरजेनुसार पाणी घालून छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण इथे बघा आपलं चिकनला पण कुकरला कुकर एक शिट्टी झालेली आहे आणि चिकन आपलं शिजलंय का ते बघूया बघा. सुरुवातीपेक्षा जास्त पाणी बिना पाणी घालता याला अंगचं पाणी छान असं सुटलेलं आहे आणि अंगच्या पाण्यात छान असं हे चिकन शिजलेलं आहे बघा. मी ते अजिबात वरून पाणी घातलं नव्हतं बघा, याचंच पाणी सुटलेलं आहे याला आणि अंगच्याच पाण्यात हे छान असं शिजलेलं आहे. आता चिकन शिजलंय का ते बघूया बघा. चव छान लागते बघा. या पद्धतीने तुम्ही करून बघा. छान असं हे आपलं चिकन शिजलेलं आहे बघा. मसाल्यांसोबत सुद्धा आपण तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहे बघा. हे बाजूला ठेवून देऊया. कढईमध्ये तेल घालून घेऊया आपण. आता याची छान असं सुक्कं चिकन बनवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. दोन छोट्या पळ्या तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मी खडे मसाले घालून घेणार आहे. खडे मसाल्यांमध्ये मी एक दालचिनी, चार लवंग आणि दोन तमालपत्र घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी लाल तिखट घालणार आहे. इथे मी तीन चमचे घरगुती लाल तिखट घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. आणि लाल तिखट परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, नाहीतर लाल तिखट खाली लागू शकतं बघा, करपू शकतं. त्यामुळे गॅसची फ्लेम मी इथे कमीच ठेवलेली आहे. आणि यामध्ये मसाला घालायचा आहे. जे वाटण केलेलं आहे ते मसाला घालून घ्यायचा आहे बघा. मी इथे सगळा मसाला घालून घेतलेला आहे आणि छान असा हा मिक्स करून घेतलेला आहे बघा. यामध्ये तुम्ही बघू शकताय ना, आपल्याला मसाला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघा छान असं मी मसाला परतून घेते बघा तेल सुटेपर्यंत. इथे बघा चिकन शिजलेलं पाणी यामध्ये थोडंसं घालून मी छान असं याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. याला तुम्ही बघू शकता याला तेल सुटलेलं आहे. छान असा मसाला आपला छान असा परतून झालेला आहे, भाजलेला आहे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता. यामध्ये मी दोन चमचे चिकन मसाला घातलेला आहे. तुम्ही याऐवजी मटन मसाला घालू शकता किंवा गरम मसाला घालू शकता बघा. छान असं हे मी चिकन मसाला घालून मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण सुरुवातीला हळद आणि मीठ घात लावलेलंच होतं चिकनला, पण मी थोडंसं मसाल्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही चवीनुसार घाला. आणि यामध्ये जे चिकन आपलं शिजलेलं आहे ते घालून घेते मसाल्यांमध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मसाला छान असा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे बघा. सगळीकडे असा मसाला लागला पाहिजे बघा, म्हणजे छान असं चव लागते बघा चिकनला. इथे बघा छान असं मी परतून घेते बघा या पद्धतीने. इथे बघा तुम्ही बघू शकताय दोन मिनटं मी याला छान असं मसाल्यांमध्ये परतून घेतलेलं आहे. या पद्धतीने परतून घ्यायचं, छान चव लागते बघा. इथे बघा थोडंसं चिकन शिजलेलं पाणी वरून पण घातलेलं आहे. चव छान लागते बघा. असं घालून छान असं परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घातलेलं आहे. आपण याला झाकण ठेवून थोडंसं शिजवून घेणार आहे. खाली लागू नये म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. मी इथं झाकण ठेवलेलं आहे आणि थोडंसं तीन ते चार मिनटं याला मसाल्यांबरोबर शिजवून घेणार आहे मी बघा. इथे बघा तीन ते चार मिनटं छान असं हे मी ठेवलं होतं याला आणि छान असं आपलं चिकन बघा शिजलेलं आहे मसाल्यांबरोबर मस्त असं. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते सगळ्यात शेवटी. मस्त असं आपलं चिकन पाणी न घालता अंगच्या पाण्यात शिजलेलं सुक्कं चिकन आपलं तयार झालेलं आहे बघा. मस्त असं होतं बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा. मी सर्व करते. चिकन आपलं तयार झालेलं आहे मस्त बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असं झालेलं आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. रोटीबरोबर छान असं लागतं बघा. मस्त झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि तुम्ही पण या पद्धतीने नक्की चिकन करून बघा. सुक्कं चिकन छान असं होतं बघा. तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. तर आजची ही तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.